खा खा खा, जा भाकरीला आता आता. जा.
खावं लागतं तातोबा.
जा जा.
असं कसं बोलतो लागा?
खा आता इथं निवांत खा, बायकोला झोपव तिथं.
बायको आजारी पडले तातोबा.
हा, आजारी आहे. उठून बसली हो इकडे बायको उठून बसली.
आजारी ते असं तर पण आलाय.
हा.
8 दिवस विश्रांती घ्यायची.
तुला बिन आला सर, तू पिन लंगड आता.
अरे माझाही पाय दुखतो मग.
हा, अरे किती सोंग करचाल हा?
ये जेवायचं.
कांबरून घेऊन, अजून कांबरून घेऊन झोपली ती कांबरून.
ये, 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 जेव, जेवाय.
जेव तू जेव.
या मित्रा, जेवा या.
इतक्या उशीर बसलाच बसलाच तर खुर्ची काय करायचं काय करायचं काय करायचं करत.
लगा माणसं मुदाम करत नाही तसं.
अरे कळत सगळी नाटक. अरे म्या काल म्हणूच तर नुसतं माझा हात दुखतोय म्हणूच तर तुझा कालवा चालू झाला, एवढं कळ नाही लागा मला. सगळी नाटकं कळते मला. बरं कुठं ते नादाला लागायचं म्हणून आपलं हे करतो या, मला येड्यात काढते ती. म्या काल माझा हात दुखतोय म्हणलं का लगेच सॉंग चालू केलं. कर नका केलं तरी जशी त्याला कळ. आता काय करायचं? ह्यांना वाटत असेल आता हात दुखतोय म्हणल्यानं मी अंग काढून केलं बाजरीला. अरे बाजरी दरवर्षी माझ्यावाले तुम्ही काय करताय? वाळवतोय मी, कणस मी वाहतोय, खुडू लागतोय मी. हात दुखला ना दुखला तर मला काढायला लागणार आहे ना, माणसं बघायला लागणार आहे, काढायला लागणार. तुमच्यात नाटकं चालू झाली कळलं दोघा नवरा बायकोची. बायको म्हणली असेल आपले <coughs> तुम्ही माझ्यासारखं नुसतं बोला, मी आपली झोपती स्वांग करून. गेली का नाही दवाखान्यात काय माहित आहे. आली कुठनं जाऊन इथनं गाडीवरनं, त्या गाडीचं बी पेटवायची लाईट बीट सगळं बंद पाडून आली. परवा दिवशी मी 4-5 हजार घालवले, तर बॅटरी बिटरी सगळं नवीन टाकले, हारणं बिरणं वाजाय सगळं केलं. पेटवली कुठं जाऊन पाडून आला कोण आणताव. आणि अजून मग तू इथं पाडली नाही या. मला एवढं कळ नाही बे. परवा दिवशी मी 5-6 हजार रुपये घालले, ब्रेक लाईनला टाकलाय, क्लच पेट टाकली आहे, ऑइल बदली केली, सर्व्हिस फुल सर्व्हिसिंग केली, बॅटरी टाकली, तिला इंडिकेटर तसलं टाकलं, मुठ्या टाकल्या, खोपड्या दोन्ही साईडच्या दोन खोपड्या टाकल्या. पुढची खोपडी गेल्या बारीन गाडी फोडलेली. कुठं कुत्रा आडवा आलं म्हणला, लोका उकरड्यात जाऊन पडलेला शेणात, ती पुढचं खोपडी फोडली होती, तिने इंडिकेटर टाकलं. 6-7 हजार रुपये आणलं घालून आलो, टाकी फुल करून आलो. गाडी नीट केली का आता स्प्लेंडर घेऊन आला तोपर्यंत आला पाडून कुठं, मग तुम्ही पाडलीच नाही हा.
चांगलं काम केलेलं कुठं का आहे का कुठं नोंद?
त्याची कोण केली का नोंद? गाडी नीट केली काय कोण म्हणलं का?
कोण म्हणतं तसं?
आपण करा त्यांच्यासाठी आणि तीही करते ती. आपल्याला न्यायचंय बांधून पुन्हा.
बर, पाडली ती पाडली. रात्री दुधाला जाताना लाईट का लागना बघतो, हारणं पिन वाजना, इंडिकेटर पिन लागना. गाडी पडल्याशिवाय आता होते का? बॅटरी 100% आतली हल्ले हल्ली असणार आहे. लाईट लावून आली गाडीला, लाईट कमी पडते म्हणून तसली लाईट लावली पुढची पांढरी, तरी बिन तसंच. मागचे दिवस आणलंच पुढं. आणि मी जातो दवाखान्यात आणि मी जातो दवाखान्यात. ही दवाखान्यात जाऊन आला उद्योग असलं करून गाडी बंद पाडून.
अहो जाऊ द्या की, बायको म्हणती तुम्हीच आल्याशिवाय मी येत नाही, मी कुणाच्या गाडीवर जात नाही. मग काय करणार? जाणार नवराच मग सोडून.
जा बाया जा, आज नाही सोंग करून तशीच बस म्हणा. आता आता गणपती काय येते तर गणपती बसते तसं तू आता 8 रोज निवांत बस एका जाग्याला.
असू दे, बसायचं कुठं का हाया. तर भाकरी खा वाटत नाही त्या त्यासनी, आणि सफरचंद खा आणि ही खा, नवरा म्हणतोय मग.
लेकरासनी सफरचंद मी आणली ती 250 रुपये लेकरासनी सफरचंद आणली ती.
दवाखान्यात 2 रोजच एक फळ आणली काय?
<coughs> ही रोज दवाखान्यात जाती ती, पैसा आहे यांच्याकडं. 7-8 हजार रुपये दिले तर काय करायचं ते करा म्हणलं तुम्हाला.
9 दिले तर हजारच काढले तर हजाराच.
9,000 रुपये दिले तर 10,000 रुपये त्यातलं 1,000 रुपयेच काढलं होतं ववाळणीला, फक्त त्या हिला स्वातीताईला टाकताना ववाळणी 1,000 रुपये टाकली होती.
स्वातीताईला.
9,000 रुपये तसंच घ्या म्हणलं, दवाखान्यात जावा काय करायचं करा. रोज जातोय दवाखान्यात, 2 रोज झालं फळं आणली नाही ती. आणि मी काल पोरं दवाखान्यात नेली, दिदी गुडी आजारी पडली होती,
बापूला आणि बायकोला घेऊन गेलतो तेवढं.
मोनी आम्ही दोघं तिघं जण मी काल घेऊन गेलतो.
केस कापून आणली.
केस ही पोरांची कापून आणली, अनुची ही सगळ्यांची ही केलं तर पुन्हा आता मी आणली पुन्हा 250 सफरचंद. आता नवऱ्याला लगेच म्हणली मला खा वाटत नाही असली भाकर, मला डॉक्टरनं फळं खायला सांगितली. अगं फळं खायला सांगितली तुला आधीच आणायचं फळं
नाही, फळं बी खाऊ द्या, खायचं काय नाही, भाकरी काढून कोण खायचं? अजून जास्त पैसे रोज अजून सलाईनच लावत बसायचंय.
का नुसत्या फळावरच ताकद यायची आहे का? डॉक्टरनं सांगितलंय फळं खावा म्हणून. डॉक्टर का नुसतं म्हणतोय का नुसती फळं खावा नुसती तुम्ही झोपा. अरे भाकरी कालवण दूध ताक खायचं, गरा खायचा करून, घरात गरा हाय, साखर हाय, तूप हाय, करून खायचं कोणी?
विश्रांती घ्या थोडी.
लेकराची नाही करून घालणं ते घालणं.
करून दिली खाली ती सकाळी खाल्ली की एक प्लेट भर जरा पोरांना द्यायला लावला. का करायचं?
अरे लागा किती
जीवाला आल्या माणसाचं आतडं पळतं या.
सोंग किती करावं लागा माणसानं, मापात सोंग करायचं जरा. हा
तिच्यापेक्षा भाऊजीचं कौतिक लय वाटतंय मला.
आला का, मी तर त्याला चांगलं म्हणत होतो.
तिचं काहीच नाही. ही नेवाळ पण किती गाय वाढत्यात या. हा, ही वाळत्यात.
हा हा, आता काय करायचं, काय करायचं आता अवघड झालंय, काय करायचं आता अवघड झालंय. अरे कशाचं अवघड, आता माझ्या घोट घ्या म्हणजे तुमचं आता समाधान होईल. काय करायचं आता अवघड झालंय, काय करायचं आता अवघड झालंय. आता माझं घोट घ्या, घ्या माझा घोट, आता नरड्याचा घोट घ्या, असा खाटणार आहे मग तुमच्या जेवाय समाधान होईल. काय लगा गड्यागत गडी लगा न बायको बशी इवळतोय. आता काय करायचं, अवघड झालं, काय करायचं बघा आता मित्रांनो. हा काय लागा अवघड रे देवा पांडुरंगा. आई माझी गेली ती हाल लावलं कडून ह्यांनी माझं. यांना इथं झालंय सगळं, सगळं शिलकत आणून देतोय ती ह्यांना सूचना झालं या. कसं राहावं कसं ह्यांना म्हणजे हेच केलं नाही या, कमीच पडू दिलं नाही या.
नव ह्यांना दुखणं आलं का ह्यांचं दुखणं दिसतंय. आम्हाला दुखणं आलं, आमच्या शेवाला आई बोलवून घेतली, ती आई शेवाला बोलवून घेतलेली कामाला झोपली यांनी. तवा नाही त्यांना दुखणं दिसलं.
लगा माझा हात दुखतोय महिना झालं. मी काल मनातल्या भावना माझ्या व्यक्त केल्या. मी म्हणलोच ना हात दुखतोय, हात दुखतोय. काल मी म्हणलं माझा हात दुखतोय लगा नो, माझा हात दुखतोय. एका या तोंडात ना आलं का रे, जाऊन दवाखान्यात दाखव. तुमचं म्हणायचं काम आहे का नाही?
15 झालं एकाच अंगावर झोपते या.
हा
या अंगावर झोपावं तर हाताला मुंग्या येते ते. आणि त्या बिचारीनं अजून हात मुरगाळला.
15 दिवस एक एक एकदा तरी मनात म्हणला का लागा बायकोला मग लगेच म्हणतोय काय करायचं, काय करायचं आता अवघड झालं, चल आता सलाईन लावायला लागते त्या, 4 लावायला लागते त्या, 5 लावायला लागते त्या. काय लागा असा भाव असाव लगा. त्या भावाला मी चांगलं म्हणतोय लगा, भाव मला सोन्यासारखा आहे.
4 आणि 5 सलाईनी आम्हाला माहित आहे. 2 सलाईनी एका बसनी लावते ती, लावायची असले तर ऍडमिट करून ठेवते ती. 3 बी लावत नाही ती जास्तीत जास्त सलाईन.
मी जगाला सगळ्या सांगतोय भाव माझा देवावानी आहे, आणि ही भाव असा बायको बशी गुळू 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 करतोय.
भाकर खायची बायको हातची म्हणते ते.
हा तुला उपाशी ठेवती ती बायको, बायको स्वांग घेऊन झोपली तर का बसली का? हा माझा हात पिरगाळला का तवा कुठे गेलं रे? नुसतं मोकळं येऊन धरलंच बायकोला, बोट पिरगाळलं माझं बुलेटच्या नेताना.
दार लावून पोरं खेळवत बसलं.
तुला कळत नाही का माणूस किती धिंगाणा घालते? आपलं आपलं माणूस आपण हे करावं. बोललं का अजून माझं तोंड दिसतं तुम्हाला?
बोलाय नको कुणाला, काय नको, गप बस आपलं.